डायनासोरवानी तोंड घेऊन आला का? हे टाळू बघ, म्हशीचं भांड बाहेर आलेलं दिसत्या. वक्त्या तोंडाचा काय करता त्या पोरीजवळ? हा
रम्या,
काय म्हणतोय?
मेरे साथ दुश्मनी मत कर यार.
नीट बोल,
मेरे साथ दुश्मनी तुझे बहुत महंगी पड़ेगी क्या?
तोंड सरळ राहायचं, नीट बोल.
चुबे सड़े तरबूजे,
अजून
साला एक मच्छर आदमी को हिजड़ा बना देता है.
काय बोलतोय?
चुबे, मी त्या बाईबरोबर गाणी म्हणीन, नाचीन, तू काय पिपळाच्या पानानं माझी उपटशील होय?
आता काय का
कसा गावात एखादा चांगला कार्यक्रम आणायचा?
कसं बोलतोय?
हा, अशा गुणानं गावात एखादा तर चांगला कार्यक्रम येईल का?
कसा यायचा?
आता त्या बाई संग बोलायला आपल्यात एक तर लायकीचा माणूस.
कोण आहे? कोण
ही सगळी खडकावर आपटलेली बाई संग बोलणार कोण?
कोण बोलणार?
रुबाब, माझ्या मते आपल्या गावातला शाना जोगता माणूस तूच.
हो पोखता पोखता.
हा पोक्ता माणूस तूच.
हा
गावाला चांगलं काहीतरी नेऊन दाखवायचं असेल तर जिभेवर साखर ठेवून त्या बाईशी गोड बोला तरच गावाला कार्यक्रम आहे.
अगदी बरोबर.
एकटंच जावा.
मी जाऊ का? आता कसं काय बोलायचं आहे? नमस्कार. नको काय नको म्हणताय का? काय बोलायचं नाही? अरे अरे अरे, मग काय रे,
लगा मग चांगलं.
कसं काय?
हा, त्याला काय करते हाक ना भाव कोणी.
हाक ना बोल. नमस्कार. तर काय मुकाय म्हणलं काय बोलायत नाही काय? ए जरा इकडे ये तू, तुला जरा माहिती आहे. एवढ्या लांब येऊन आपला उपयोग नाही. बाई मुख्य आहे, कोण बोलणार? अवघड झालं. एवढी बाई चांगली असून मुख्य आहे. हा काय म्हणतोय? होट फुटले का?
तुझं वाट फोडू का?
अरे बोटाला काय करतोय यार?
अरे नालायका, माझी भन घरात मुख्य आहे.
हा
ती कशी खुनी होती, कशी बोलती, माणसाची कशी खुनी होती, मला खुणवून सगळं कळतं.
आणि मग तुला माहिती आहे की भन कशी खून होऊन कोणाला
आत घरात घेते.
बोलत्या, कोणाला बोलत्या, कशी काय बोलत्या, आत घेते ना कोणाला कसं काय बोलत्या ते कोणाला तुला माहित आहे त्या कशा पद्धतीने बोल.
थांबा थांबा, बरं बरं.
अरे तुला म्हणून त्यासाठी बोलवलंय.
वन फोर माणसं लय हुशार असते ते.
हा हो. आता डोसकं फुटले का सांग बरं.
अरे काय गोष्ट फुटलं का म्हणतो यार?
तू म्हणतो असं काय
अरे नालायका, ही म्हणजे नवऱ्याची खून आहे, नवरा आहे का?
मुख्याच्या भाषेत नवरा आईला तुला येते बोल बोल.
हो.
तुला अकलीचा भाग बिग आहे का नाही? हा इकडे हा त्या बायला विचार, तुझी नवरा आहे का? ती बाय नाही म्हणत्या आणि पुन्हा असं म्हणतोय नवरा मूल होईल का आवला दे. आणि तू बरोबर तुझं बोललं बरोबर आहे. हा
तुला का बोला येत नाही ना, आईचा पोचा बरोबर म्हणतोय.
अरे येड्या, त्याचं व्याकरण पक्का आहे.
तुला मास्टरनं काढलाय वे व्याकरण मान.
बिनमार खाता नीट बोल. नवरा नाही म्हटल्यावर मूल होईल का?
हो हो हो, नाही चुकलंय माझं, चुकलंय चुकलंय मग तिकडे चुकलंय मी.
दातावर बसल.
नाही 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 काय काय म्हणले?
नीट बोल, नीट बोल.
नाही, चुकलंय माझं. आता नवरा नाही म्हणलं मुलबाळ कुठलं व्हायचं आहे?
काय विचारलं रे?
लगीन झालंय का विचारलं?
मग काय म्हणते?
नाही म्हणते.
तुला काय?
माझं तरी कुठं झालं तर सांगतो मी.
हा तुझं नाही, त्याचं बी नाही.
बाळ रांडाव आहे.
सात जन्मी तसाच राहा.
काय झालं?
गडी बाळ रांडाव असते होय.
अरे बाळपणापासून लगीन नाही म्हणतोय तर का नाही?
मग असं म्हणशील का बाळ रांडाव आहे?
बालपणापासूनच लगीन नाही.
हो तिकडे लय म्हणतरी कधी बोलू नकोच. तुझ्या आईची नालायक आवला तुझ्या.
तुझी पाची बोट मुतात आहे ते बरं का?
कसं आण खाऊ आता मी?
काय झालं?
पाची बोट मुठात म्हणल्यावर
ही येणार आहे मग पाची बोट दुधा तुपात आहे ती म्हणणार आहे मी.
मग असं तोंड जळू दे की तुझं, का काहीतरी बोलतोय.
तुला गैरसमज होती, त्याला मी काय करू?
तिथं दोघांनी जायचं, मी तुम्ही दोघांनी जायचं. तिथं फुलं लई पडलेली फुलं. हा हा, तिथं जाऊन दोघांनी हार करायचा. तुम्ही एक हार करायचा. हा हा हा, असं काय करतोय? असं असं करून जाऊ.
आज सुईना हरवायचा.
हा सुईना आपण दोघांनी हार, मी एक बनवतो, तुम्ही एक बनवायचा. तुम्ही बनवला माझ्या गळ्यात घालायचा, मी बनवलं तुमच्या गळ्यात घालायचा. दोघांनी जाऊन लगीन करायचं. एका महिन्यात गॅरंटी.
काय
काय?
नालायक बेशिरा माणसा, लाज वाटते हलकटा, ए काळ्या तोंडाच्या, ए ए टकलिया,
कानावरच्या गोमाशा झाडल्या तुम्ही.
लाज वाटते का त्याला?
नालाय का?
तुम्ही सरा बाजूला, जा बाजूला सरा.
थांबा थांबा, काय झाले?
तुम्ही तो काय म्हणला आता?
काय म्हणला?
तो काय म्हणला आता?
अहो तुम्ही मुक्याचं स्वांग घेतलं होतं, आता कसं बोलायला लागलाय?
मुक्याचं सांगितलं होतं.
हा?
पाहुणे, तुम्हाला काही माहिती आहे का?
का असं का केलं? काय?
तुम्ही किती जण आलात?
आम्ही 6 जण आहे.
6 जण.
हो, 6 जणांच.
मला बघायचं होतं. ए जाळा की पेटवा ती.
मग काय बघायचं होतं?
मी अजून पुढे बोलणार आहे.
बोलणार आहे
पाहुणा, एखादी जर बाई बघितली एका माणसाने किंवा किती माणसं असू द्या, त्या काय
हा? कोण ग बसेल? कोण ग बसेल? तुम्ही काय म्हणला की?
काय माणूस आहे ह्यो?
तुम्ही काय म्हणला?
अजून बोलणार आहे मी.
हाय होय पुढं
एखादी एकटी बाई बघितली, अहो पण माणसाच्या मनात काय आलं पाहिजे की माझी बहीण आहे, ही माझी आई आहे.
काय का अजून तीच आहे बघ. हा होय. हो हो हो.
पण तुम्ही नालायक लावणार तर तुम्ही तसं नाही, नीच आहे माणूस तुम्ही, हलकट बेशरम.
काय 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 माहित आहे तुमचे प्रेशर पडलेली.
लाज वाटते का जीवाला? लाज वाटते का त्याला?
तोंड तुझं जाळ केला का?
अक्कल आहे का?
थांबा थांबा थांबा, मी त्याला समजवतो.
काय सांगता तुम्ही?
तोंड फोडून ना आलाय का? गप काय बोललो नकोस.
हा?
नाही नाही, त्याला कदाचित माहित नसेल.
अहो, हा.
त्याला ब्रेसर कुठे पडलं त्याला काय माहित, कुठे पडलं मला सांगा, मी घेऊन आणून देतो.
आणून द्या.
हा, मला माहित होतं, मग थांब, थांब, आ, थांब. ए, पोलीस स्टेशन. ए, रुद्या! जा पोलीस स्टेशनला, जा पोलीस, कंप्लेंट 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 दे.
काय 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 कंप्लेंट काय म्हणून?
मुलगा वयात नसताना बाय बलात्कार करायला लागले म्हणून.
वयात नाहीच लगा, पाणी पाणी मागू देत नाही या वयात नाही.
लाज वाटते का?
तुम्ही काय म्हणला? काय प्रेशर काय?
अहो पाहुणं, तुम्हाला काही माहिती आहे का?
हा हा, माहीत असल्यावर का बसती?
नसा आडवं का बोलतो यार?
आवाड नाही त्याचं बरोबर आहे की हो?
माझा मार खाईल बरं का याला सारखं, माझा मार खाईल.
आहे का महाराज? तो आता आडवं बोललेला नाही.
हा
आम्ही म्हणतोय मग त्याची चुकी आहे, पण आता तुमची चुकी आहे.
काय झालं?
त्याने काय बोलला सांगा बरं आता.
काय म्हणला तो?
काय म्हणला? ओळखलं का नाही म्हणल्यावर मग सोडतोय का म्हणला तो?
तुम्हाला काय मी ही बोलण्याची पद्धत आहे का?
मग सोडतोय का म्हणजे तुमची ओळख पाळख करून घेणार, तुम्ही कोण आहे विचारणार.
अहो चांगलं बोलायचं म्हणजे तुम्ही आम्हाला ओळखले नाही. ए, नालायका, हे कोण आहे? हे कोण मध्ये दिसला?
त्याच्या गोळ्या संपल्या त्या.
ए, होळक्या तोंडाच्या.
अहो ते बाया माणूस बघितलं का तसं करतोय होते. गप उभा राहायचे थंडी एका जाग्याला.
हा
काय झालं म्हणता?
अहो आत्ता माझ्या बहिणी येतील.
काय झालं?
तुम्ही एवढं का बावरलाय?
पाडव्याच काय भानगड आहे म्हणलं? काय?
आत्ता माझ्या बहिणी येतील.
हा येणारच की हो, दिवस संपला असत्या.
ये ना. कसा बोलतोय तो? कसा बोलतोय?
गावाची होती तेवढी आबरू घालवली. यायचं ना आलाय त्याच्या.
हा अहो कशाला असले आणायचं ग?
अरे बाबा आणि मगापासून बाई इथं बस.
मगापासून मी किती चांगली बोलते. पाहुणे इथं बसा,
बसा बाय ह्याच्या बसा म्हणत होते आता.
बेशरम कुठला, लाज आहे ना हरामखोरांनो. अहो असली कशाला आणायची सांगा? मगापासून म्हणते पाहुणे जरा काही पाहिजे का? चहा?
जे ते प्या म्हणतो ते प्याला नाही तो.
का कॉफी पाहिजे?
कॉफी पाहिजे का?
कोको कोला लावू द्या.
गोल लावत होते लांडगं मागताय.
अहो असली आणायची नाही संग.
नालायक कुठला वगळून फिरतो तो मागे लागून आलंय त्याला आमच्या पुढे जाऊन बसलाय आणि त्या बायला काय तर प्यायचं नालायक कुठला.
अहो असली आणायची नाही संग.
हे नालायक कुठला.
पाहुणं, तुम्ही किती जण आहे?
काय हो? सहा जण आहे.
तुमच्यात कोण शान?
अजून आम्ही मीटिंग घेऊन ठरवायचं आहे.
चांगली गोष्ट आहे.
हो हो.
नव असाच विचार गावात असावा तुमच्या.
हाय हाय बरं का तुमच्या आशीर्वाद हाय हाय.
आहे का नाही? मला आवडली तुमची पद्धत.
अहो आता ऐका, पुन्हा तर तुम्ही लय आमच्याकडे लक्ष देणार.
का हो?
पद्धत
आमच्या संपर्कात राहिलो.
हा?
पद्धत आवडली म्हणल्यावर नको का?
नको नको. पण तुम्हाला आता मी काय दाखवणार आहे? माझ्या भावाला दाखवणार.
आधी गॅप ठेवलं का काय दाखवणार आहे?
नाही नाही, माझ्या भावाला दाखवणार तुम्हाला.
आणि तुमच्या भावाला कोणी सांगितलं आम्ही 5 जणांनी वाप केली आहे. अरे भावाला धावणार म्हणते ती. काय लागा बोला,
अरे जाऊ दे की, त्यांचं का मन मोडतोय
काय नालाय का?
इकडे. भावाला दाखवा पण आम्हाला झाडासंग बांधा. अरे पण दाखवून तुला येऊ.
अहो काय मनात आले तुमच्या?
काय भावा तुम्ही भावाला दाखवतो म्हणताय,
अहो भाऊ कलाकार आहे, तिची कला बघा.
मग कला म्हणा की या.
कलावंत, महान कलावंत.
हे आहे म्हण.
हा
अरे नालायका, बाईचा घराणा कलावंताचा.
बरोबर.
ओ
बाईच्या घरात सगळीच कलावंत.
हा हा.
काय तुम्हारे भाव को बुलाला.
त्याला त्याला.
अरे तेरे को हिंदी कळत नाही, उसकी पुच्ची.
अरे उसको पूछो बोंबल मालूम, उसको पूछो. बाप अरे मला दावली नाही लागा.